दिनांक 5 जानेवारी रोजी वुमेन्स एज्युकेशन सोसायटी सांगली, श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय येथे माजी विद्यार्थिनी स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शन डॉक्टर कांचन जोशी, प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या सुरुवातीस पुस्तक वाचन संकल्प प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात श्रीमती जयश्री आपटे, कार्यवाह, वुमेन्स एज्युकेशन सोसायटी, डॉक्टर अनिल सुक्ते, प्राचार्य, मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय, स्मिताताई केळकर, उपाध्यक्ष, वुमेन्स एज्युकेशन सोसायटी, गायत्री कुलकर्णी, सहकार्यवाह उपस्थित होते. या स्नेहमेळाव्यास 200 माजी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. या स्नेह मेळाव्याची सुरुवात माजी विद्यार्थिनींच्या गीत गायनाने व सुप्रिया उकिडवे यांच्या नृत्याने करण्यात आली. कार्यक्रमात माजी विद्यार्थिनी श्रीमती काव्यश्री नलावडे, राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य यांच्या स्वतःच्या खडतर प्रवासाचा अनुभव कथनातून विद्यार्थिनींना प्रोत्साहन देणारे भाषण झाले. यानंतर माजी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुण्यांची ओळख मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयाचे प्राचार्य अनिल सुक्ते यांनी केले. या कार्यक्रमास 200 विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन कार्यक्रम उत्साहात संपन्न केला. कार्यक्रमाचा समारोप वैशाली जोशी, विद्यार्थी संघटना प्रमुख यांच्या आभार प्रदर्शनाने करण्यात आला.